हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? Welcome to back my channel. अपेक्षा करते तुम्ही सगळे मस्त आणि मजेत. आम्ही गेलो होतो लग्नाची खरेदी करायला, छोटी मोठी शॉपिंग करायला. तर मग पहा, शॉपिंग केल्यानंतर म्हणजे हे दुकान ते दुकान आपल्याला माहीत नसतं आणि मग सारखं फिरणं होत असतं. तर मग त्यामुळे अगोदर जे रेस्टॉरंटमध्ये छान पद्धतीने मस्त पोट भरून जेवण केलं आणि मग तिथून निघालो आणि मग गेलो कपडे घ्यायला.
आणि मी काय
तर मा अगोदर माझ्या साड्या बघितल्या, पण मला काही आवडल्या नाही. मग म्हणते यांचे कपडे घेऊन घेऊयात. तर यांचे आणि नित्यांचे दोघांचे कपडे घेऊन घेतले आणि घरी आलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचे हा व्हिडिओ आहे. तर पहा, नित्यांशला आहे ना आजचा दिवस तर शाळेत पाठवायचं, कारण उद्यापासून त्याची शाळा एक मंथ कंपल्सरी जी आहे ना ती बुडणार आहे आणि तो जाणार नाही आहे. तर त्यासाठी मी म्हणतो बटाट्याचे पराठे करून घेऊ, जेणेकरून तो पोट भरून खाईल आणि त्याला आवडतात पण. त्यासाठी प्रिपरेशन करून घेते आणि पोटॅटो उकडायला ठेवले आणि नंतर जे असं पद्धतीने प्रिपरेशन करून जे पटकन पटकन हे सगळं अशा पद्धतीने केलं. त्याच्या डो बनवला, प पराठ्यांचा जो आहे डो बनवून घेतला आणि थोडा वेळ रेस्ट दिला. तोपर्यंत बटाट्याचं जे बॅटर असतं ना ते पोटॅटोचं ते फो असं फोडणी वगैरे तडका वगैरे देऊन बनवून घेतलं. आणि पुरणपोळ्या ज्या पद्धतीने करतात ना त्या पद्धतीने मी पोटॅटोचे पराठे करत असते. तर पहा, इथं मी सारण भरून घेते आणि अशा पद्धतीने पहा मी पोटॅटोचे पराठे करत असते. तर मग अशा पद्धतीने केले आणि जे पटकन बनवून त्याला टिफिन देऊन आली. तुम्ही आता पुढे एन्जॉय करणार. जी आम्ही शॉपिंग वगैरे केली ना ती आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच मिळेल. तर पहा, अशा पद्धतीने तूप वगैरे लावून जे माझा पराठा रेडी आहे. आणि आता मी त्याला काढून जे आहे ना नित्यांशला टिफिनमध्ये जे असं कट करून जे असे स्लायसेस करून दिले, जेणेकरून त्याला खायला इझी होईल. त्याला सॉस आवडतो म्हणून सॉसही डब्यात भरले. आणि इथे पहा, त्याची स्कूल जवळ असल्यामुळे गरम गरम मी टिफिन देते. त्याला अगोदर शाळेत सोडल्यानंतर नंतर टिफिन करायला घेते घरी येऊन. तर आता पहा, त्याची टिफिन रेडी आहे, मी त्याला देऊन येते. तर पहा, आणि नंतर मी पण एक गरमागरम पराठा बनवून घेतला आणि तो आता मी एन्जॉय करते. पराठा खाऊन झाल्यानंतर मी तुम्हाला ऑलरेडी बोलली की शॉपिंग आपण पाहूया तिकडे काय काय मी घेतले. तर पहा, आता मला रचायची आहे आमची बॅग आणि त्यामध्ये पहा त्यांनी जे जे आहे ना थीम वगैरे ठेवतात सगळी लोकं, तर त्यांनीही त्याप्रमाणे थीम वगैरे ठेवली. त्यानुसार जे ना ड्रेस कोड होते आणि त्यानुसार जे ना कपडे घ्यायचे होते. तर एक बांधणी प्रिंटमध्ये आणि एक राजवाडी साडी अशी मी दोन साड्या घेतल्या आणि सिम्पल अगदी. आणि नित्यांशला त्यांनी जे ना जेंट्सला पुरुषांना त्यानुसार नित्यांचे आणि त्यांचे त्यांचे देखील कपडे घेतले आणि थोडीफार ज्वेलरी वगैरे घेतली. पहा, तुम्हाला तर दिसत असेल तर माझ्याकडे दोन तीन आणि एक पीसचे सेट होते जे मी ऑनलाईन मागवले. तुम्हाला काहीतरी याची लिंक पण देईल आणि डिटेलमध्ये सांगेल. तर आता काही जास्त वेळ नाही म्हणून असं शॉर्टकटमध्ये दाखवून देते. तर अशा पद्धतीने थोडीफार ज्वेलरी आणि जे माझ्याकडे चुडे वगैरे होते ना बँगल्सचे तेही घेतले, तेही ठेवून घेतले. तसं तर मी पार्लरमध्येच मेकअप करणार आहे, पार्लरमध्येच ऑर्डर वगैरे दिली आहे माझी. आणि जे बाकीचे जे कपडे ते चोपड्याहूनच घेईल, म्हणजे जे आमचं गाव आहे प्रॉपर तिथूनच घेईल, कारण की राजवाडी मारवाडी अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकारचे त्यांनी ड्रेस कोड ठेवले.
तर मग तेही घ्यायचे मला आणि मग तेही एका ठिकाणी असं सगळं व्यवस्थित. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी ना तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्ही ते एन्जॉय करणार. मी तुमच्यासोबत तेही शेअर करेल की काय कसं केलं होतं वगैरे. आणि इथं पहा ज्या पद्धतीने मग जे सगळे नवीन कपडे होते ना तर त्यांचा गोंधळ नको उडायला म्हणून ते एकच बॅगमध्ये मी तिघींचे ठेवून दिले आणि जे रेग्युलरचे कपडे असतात ना ते दुसऱ्या बॅगमध्ये, जेणेकरून गोंधळ उडणार नाही. आणि इथं पहा माझी पॅकेजिंग आता मस्त चालू आहे. उद्या सकाळी आम्हाला निघायचे, त्याच्या अगोदर खूप सारी क्लिनिंग वगैरे मला करून घ्यावं लागेल, कारण एक महिन्याने आल्यानंतर घराची काय कंडिशन होईल तेही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आणि पहा इकडे पण पहा आता जे कपडे वगैरे घेतले होते त्यांचे बॉक्सेस इतके निघाले तर यांना जाळून वगैरे जावं लागेल. एवढी सारं जे मला सगळं क्लिनिंग, फ्रीज वगैरे सगळं क्लीन करून जावं लागेल. आणि तुम्ही आता पहाच पुढे व्हिडिओ आणि एन्जॉय करा. आता विंटर चालू झाले त्यामुळे त्यांचे तर असे जास्तच कपडे असतात, पण आता जे आहे ना लांब पॅन्ट आणि सगळे जे आहेत ना लांब शर्ट काढायचे आहेत, कारण आता विंटर सुरू होते, थंडी यायला लागली, त्यामुळे मग तिकडे सगळे असे कपडे शोधून शोधून न्यावं लागत आहे. आणि फक्त कपडेच नाही तर त्यांच्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्याही बऱ्याच गोष्टी अशा असतील एक ना एक सोडून जात असतं पहा. तर इकडे त्याचे टॉवेल वगैरे पण ठेवून घेते, त्याच्या औषधी वगैरे आणि आपलेही टिकलीपासून तर फेसवॉशपर्यंत सगळ्या वस्तू घ्यायच्या असतात. आणि घरातही सगळं नीटनेटकं करायचे असतं, कारण मग थोडे दिवस जरी गेलो ना आपण तर घराची काय दुर्दशा होते हे तुम्हालाही चांगलंच माहीत असणार आणि मलाही चांगलंच माहिती. तर मी तर आता जाते एक महिन्यासाठी आणि तिथून आल्यावर आहे ना तुमच्यासाठी एकदम छान आणि मस्त सरप्राईज आहे. माझ्यासाठी मी तुम्हाला सांगेलच की ते काय आहे. तर डिसेंबर महिन्यामध्ये सारंगखेडा या गावात काय असतं ते तुम्हाला माहीतच असेल, नसेल माहीत तर तुम्ही माहिती करून घ्या. तसं तर मी आल्यानंतर तुम्हाला सांगेलच. तर पाहिजे तर हा ड्रेस पण मी काढून घेतला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्याच्या एक पार्टीवेअर ड्रेस होता जो आम्ही दसऱ्याला घेतला होता, तर तोही घ्यायचा होता, तोही या लग्नासाठीच आम्ही घेतला होता आणि तो कपाटातच राहिला. तर पहा असं होऊन जात असतं आपल्याला. मी माझा ड्रेस घातला तेव्हा त्याच्याही ड्रेस हा सापडला आणि मग तोही मी ठेवला. आणि असे एक एक करून बऱ्याच अशा वस्तू असतात की त्या आपल्याला एक नंतर एक ठेवावं लागतात किंवा मग एक अशी एक आपल्याला आठवण येत असते. तर त्यांनी नाईट जे संगीत समारंभ असतात त्यासाठी अशी चमक धमकवाले कपडे ची थीम ठेवली आहे, तर त्यासाठी आम्ही त्याला हा ड्रेस घेतला होता आणि हा दिवाळीलाही घातला होता त्याला. तर मी ते पिक्स तुमच्यासोबत शेअर केलेच आहे ऑलरेडी, सो तुम्ही हेही एन्जॉयच करा. आणि चला तेही पुढचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत असे शेअर करेल, तर तुम्ही तेही एन्जॉय करा. त्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तर अशा पद्धतीने माझी ही बॅग पॅक झालेली आहे आणि आता बाकीचे जे काम आहे तेही पटापट आवरून घेते. तसं तर माझं स्वयंपाक वगैरे सगळं झाले, हे बॅग वगैरे पॅकिंग करून झालं की मग सगळं नंतर बाकीचं आवरायला घेते.